जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 35वा.
बृहत्साम तथा साम्नां गायत्री छन्दसाम् अहं मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, सामवेदातील सर्व मंत्रांपैकी मी बृहत साम आहे. सर्व छंदांमध्ये म्हणजेच वेदमंत्रांची संरचनात्मक प्रक्रियांमध्ये मी गायत्री मंत्र आहे. सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशिरा म्हणजेच मार्गशीर्ष आहे आणि सर्व ऋतूंमध्ये मी वसंत ऋतू आहे. सामवेद मधुर मंत्रांसह श्रीमन नारायण यांच्या महिमाची स्तुती करतो. सर्व सामवेद मंत्रांपैकी बृहत साम मंत्र अधिक मधुर आहे आणि स्पष्टपणे आपल्याला श्रीमन नारायण यांचे तेज आणि सर्वोच्चता सांगते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते बृहत साम वेदमंत्र आहे आणि त्या बृहत साम वेदमंत्रात त्यांनी आपले उच्च तत्व किंवा आपला अंश ठेवला आहे. वेदांमध्ये असे अनेक मंत्र वेगवेगळ्या छंदांमध्ये रचलेले आहेत. त्या सर्व छंदांपैकी 24 अक्षरी छंदाला गायत्री मंत्र म्हणतात. हा गायत्री मंत्र श्रीमन नारायण यांचा एकंदर महिमा प्रकट करतो. हा गायत्री मंत्र महान ऋषी विश्वामित्र यांनी शोधला आहे. म्हणून हा गायत्री मंत्र इतर सर्व वेदमंत्रांपेक्षा श्रेष्ठ मंत्र मानला जातो. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की तो गायत्री मंत्र आहे आणि त्या गायत्री मंत्रात त्यांनी आपले उच्च तत्व ठेवले आहे. मार्गशिरा किंवा मार्गशीर्ष हा महिना सर्वोत्तम आणि पवित्र महिना मानला जातो, जो आपल्यासाठी शाश्वत निवास मिळवण्याचा मार्ग प्रशस्त करतो. या महिन्यातच धनुर्मास व्रत पाळले जाते, ज्यामुळे श्रीमन नारायण यांचे भरपूर आशीर्वाद आपल्याला मिळू शकतात.
श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो मार्गशीर्ष महिना आहे आणि त्या मार्गशिरा किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यांनी त्यांचा अंश किंवा त्यांचा उच्चतत्व ठेवला आहे. वसंत ऋतू, या ऋतूमध्ये सर्व सृष्टीला बहर येतो. हा ऋतू सर्व ऋतूंचा राजा मानला जातो आणि हा ऋतू वैदिक यज्ञ करण्यासाठी अतिशय शुभ आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो वसंत ऋतू आहे आणि त्या वसंत ऋतूमध्ये त्यांनी आपले उच्च तत्व ठेवले आहे. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे स्मरण करून जेव्हा जेव्हा आपण सामवेद मंत्र ऐकतो, जेव्हा आपण गायत्री मंत्र ऐकतो किंवा जपतो, जेव्हा मार्गशीर्ष महिना येतो आणि जेव्हा वसंत ऋतू येतो तेव्हा आपण त्यामध्ये श्रीकृष्ण परमात्मांचा उच्च अंश आहे हे ओळखूया आणि त्याचा आनंद घेऊया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
बृहत्साम तथा साम्नां गायत्री छन्दसामहं मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा.
ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
बृहत्साम तथा साम्नां गायत्री छन्दसाम् अहं मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः. ॐ बृहत्साम तथा साम्नां गायत्री छन्दसामहं मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.